बिचारा कांदा, कांदा बिचारा होता की मी ॲक्च्युली मी त्याचा मर्डर केला. Not murder, half murder. कारण तो फार मोठा होता आणि मला थोडाच हवा होता, बट त्यावेळेला दुसरा कांदा अवेलेबल नव्हता. तो एकच जो होता बडावाला, त्याला मी कट केलं, खूप ठिकाणावरून कट केलं. आणि माझं काम झाल्यानंतर म्हणजे जेवढा मला हवा होता तेवढा मी घेतला आणि बाकीचा मी ठेवून दिला. आता तो जो बडावाला कांदा होता त्याने मला खूप परेशान केलं, कारण जेव्हा मी त्याला कट करत होते तेव्हा त्याने मला इतकं रडवलं, भयानक रडवलं. अर्थात वेदना त्यालाही होत असतील. हा वाला नव्हता तो, कारण हा मी तुम्हाला सॅम्पल म्हणून दाखवायला घेतला. आता जो शिल्लक उरलेला होता तो मी तसाच ठेवून दिला, या विचाराने की कदाचित तो मला संध्याकाळी उपयोगी येईल. बट तो मला संध्याकाळी गरजेचाच नाही पडला आणि तो कांदा तसाच पडून राहिला टेबलवरती. एक दिवस गेला, 2 दिवस गेले, आज तिसरा दिवस आहे आणि तो कांदा तिथेच पडून होता. <laughs> You can guess how lazy I am. Probably not. सगळ्याच गोष्टीत मी इतकी लेझी नाही आहे, बट काही गोष्टींमध्ये आहे. बट आफ्टर 3 डेज तो कांदा परत माझ्या नजरेस पडला. माझ्या म्हणण्यापेक्षा घरात कोणाच्या तरी नजरेस पडला. अँड त्यांची रिॲक्शन अशी होती, madam, it wasn't madam, super super, हा कांदा घ्या आता आणि बनवा व्हिडिओ. हा तो कांदा आहे ज्याचा मी हाफ मर्डर केला होता. Can you see? आता याला मी सुरुवातीला बिचारा म्हटलं. का म्हटलं? कारण मी याला कट केलं होतं, त्यांनी पण मला रडवलं होतं ना. बट हां, हा कांदा पाहिल्यानंतर मला असं सांगण्यात आलं की आता हा कांदा घे आणि व्हिडिओ बनव. आता तो व्हिडिओ मी काय बनवणार असेल तुमच्यापैकी बऱ्याच जणांच्या लक्षात आलं असेल, बऱ्याच जणांच्या आलंही नसेल. हा कांदा कट केल्यानंतर 3 दिवस तसाच होता, बट त्याने त्याचा जीव नाही सोडला, तो परत उगवून यायला लागला. दिसतोय तुम्हाला त्याचा हिरवा कोंब? येस, तो परत उगवून यायला लागला. म्हणजे मी त्याला कापलं, तोडलं, मोडलं, त्याची साल काढून टाकली, बट स्टील त्याला परत एकदा उगवून यायचं होतं, त्याला परत एकदा जगायचं होतं. आणि मग जे मला घरातले पण म्हणतात की ही मुलगी वेडी आहे, तसंच काहीसं वेडेपण मला त्या कांद्यासोबत सुचलं आणि हा व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आले. हॅलो वॉरियर्स, मी सुप्रिया आणि तुम्ही पाहत आहात warrior officer world, warrior officer 2.0. योद्ध्यांच्या या जगात तुमचं स्वागत आहे. आणि आजचा आपला योद्धा आहे हा कांदा, ज्याचा मी हाफ मर्डर केलेला आहे. अँड then आत्ता पण माझ्याकडून त्याचं एक टर्फल निघून गेलं आहे ॲक्च्युली.
बट हां, जसं मी तुम्हाला नेहमी सांगते की माझ्या आजूबाजूला असणारी प्रत्येक गोष्ट तिच्याकडून मी काहीतरी शिकण्याचा प्रयत्न करते आणि माझ्या घरातले सगळे लोक मला शिकवण्याचा प्रयत्न करत असतात, कारण त्यांना माहिती असतं की ही मुलगी काही ना काहीतरी उद्योग करणार आहे. आणि सेम तसंच घडलं, जेव्हा हा कांदा सकाळी कोणाच्या तरी नजरेस पडला त्यावेळेला मला असं सांगितलं की हां आता घ्या मॅडम हा कांदा आणि करा व्हिडिओ, कारण तुमचं काम असते, तुम्हाला असंच काहीतरी सुचत असतं. तर अर्थात तो टॉन्ट होता की काय I don't know, पण मला वाटलं की हां आपण व्हिडिओ करायला पाहिजे. बऱ्याचदा आपल्या लाईफमध्ये असंच होतं, आपल्यावरती घाव घातले जातात, आपल्याला तोडण्याचा प्रयत्न केला जातो आणि कधी कधी इतकं भयानक पद्धतीने आपल्याला तोडण्याचा प्रयत्न केला जातो की आपल्याला असं वाटतं की फिनिश, आपली लाईफ इथे संपली आहे, आपण परत उभे नाही राहू शकत. कांदा निर्जीव गोष्ट नाही आहे, सजीवच आहे तो, वनस्पती आहे ती, पण मुळापासून वेगळं झाल्यानंतर सुद्धा परत एकदा उगवण्याची जी क्षमता त्याच्यात आहे, ही क्षमता आपल्यातही असते, आपल्याला शोधायची गरज असते. मागच्या 8 दिवसांपूर्वी जेव्हा मी बाहेर गेले होते त्यावेळेला रोडला मला एक झाडाचा बुंधा दिसला. फार मोठं झाड होतं आणि त्याला तोडण्यात आलं होतं कारण रोडचं काम सुरू होतं. बट स्टील म्हणजे त्या झाडाचा फक्त बुंधा शिल्लक होता, मोठाचा मोठा बुंधा होता आणि त्याच्यानंतर ते झाड बहरलेलं होतं. धावत्या गाडीतून मी ते थोडंसं रेकॉर्डिंग करण्याचा प्रयत्न केला आणि तो व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर करेन, कारण मला त्या गोष्टीवरती पण व्हिडिओ बनवायचाच होता की म्हणजे या पृथ्वी तलावरती असणारी प्रत्येक गोष्ट ती स्वतःची जिद्द सोडत नाही, तिची जी धडपड असते ना ती सोडत नाही. तिला लढायचं असतं, परत एकदा उभं राहायचं असतं, परत एकदा स्वतःचं अस्तित्व निर्माण करायचं असतं, आपल्यात अजूनही दम आहे हे दाखवून द्यायचं असतं. पण आपण माणसं इतके आळशी आहोत ना, किंवा इतके म्हणजे आपल्याला सवय आहे इतरांवरती दोष ढकलण्याची आणि आपलंच रडगाणं सतत गात बसण्याची, की आपल्याला कुठले मार्गच दिसत नाहीत. इव्हन रस्ते जरी मोकळे असतील आपल्यासाठी तरी आपण उठून तो दरवाजा उघडण्याचे कष्टसुद्धा घेत नाही. माहिती आहे, ज्यावेळेला सगळे रस्ते बंद झालेले असतात ना, तेव्हा कुठेतरी एखादी छोटीशी खिडकी का होईना आपल्यासाठी उघडी असते. फक्त आपलं काय असतं ना की असा अनुभव माझ्या लाईफमध्ये आला आहे, मग आत्ता माझं सगळं आयुष्य संपल्यासारखं आहे, मग एका जागी बसायचं आणि फक्त रडायचं आणि माझ्यावरती कसा अन्याय झाला आहे, माझं नशीब कसं इतकं खराब आहे, इतकं फुटकं आहे, हे सतत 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 बोलत बसायचं. त्याचं कारण काय असतं माहिती आहे? ही सगळ्यात इझी गोष्ट असते. ज्यावेळेला आपल्यावरती कोणी घाव घालतं, मे बी एखादी व्यक्ती असेल, मे बी आपली परिस्थिती असेल, किंवा इतर कुठलंही कारण असू शकतं. ज्यावेळेला आपल्याला तोडण्याचा प्रयत्न केला जातो त्यावेळेला आपल्याकडे इझिएस्ट, सगळ्यात सोपा मार्ग हा असतो की एका ठिकाणी बसायचं आणि फक्त रडायचं की माझ्या लाईफमध्ये असं का झालं, माझ्या लाईफमध्ये तसं का झालं, मी काय कोणाचं वाकडं केलं होतं, आणि बस रडायचं आणि सहानुभूती घ्यायची, जस्ट सिम्पथी गेन करायची. कारण सोपा मार्ग आहे, त्याच्यात वेगळं काही करावं लागत नाही. फक्त एका ठिकाणी बसायचं असतं किंवा वेगवेगळ्या लोकांना भेटायचं असतं आणि त्यांच्याजवळ जाऊन रडायचं असतं. याच्यापेक्षा वेगळं काय असतं त्याच्यामध्ये, आणि ते सोपं काम असतं. पण याच्यातून जर बाहेर पडायचं म्हटलं तर आपला कस लागतो आणि ते आपल्याला नको असतं. मेहनत घ्यायची आपली तयारी नसते. तुम्ही कधी गरुडाची कहाणी ऐकली असेल. त्याला एवढं श्रेष्ठ किंवा अगदी पक्ष्यांचा राजा वगैरे का म्हटलं जात असेल? कारण ज्यावेळेला त्याचं शरीर त्याची साथ देणं सोडून देतं, त्याची चोच त्याची साथ देणं सोडून देते, त्यावेळेला तो त्याचं शरीर कम्प्लिटली उद्ध्वस्त करतो. अशा पद्धतीने उद्ध्वस्त करतो की त्याला हालताही येत नाही. कितीतरी महिने त्याला एका जागी पडून राहावं लागतं. पण परत त्याची चोच, त्याच्या नख्या सगळं काही नव्याने उगवायला लागतं, नव्याने जन्म घ्यायला लागतं आणि मग पुन्हा तो पक्षी उंच भरारी घेतो आकाशामध्ये आणि एवढी उंच भरारी घेतो की त्याच्यावरती भरारी घेणं बाकी कोणालाही शक्य नसतं. आपल्याला का नाही हे जमत? कारण आपण गोष्टींना पकडून बसतो. आपल्याला फक्त आपले घाव दिसत असतात, आपल्याला हे नाही दिसत की हे घाव आपल्याला किती मजबूत बनवत आहेत. मूवीजमध्ये पाहायला आपल्याला छान वाटतं, एखादी इन्स्पिरेशनल मूवी पाहायची, कोणी कोणाला कसा धोका दिला, कोणी कोणाची लाईफ कशी बर्बाद केली आणि त्याच्यातून एखादी व्यक्ती स्ट्रगल करून, फाईट करून कशी उभी राहिली, हे सगळं पाहायला आपल्याला छान वाटतं. पण जेव्हा ॲक्च्युली आपल्यावरती ती परिस्थिती ओढावते तेव्हा मात्र आपण हातपाय गाळून बसतो आणि वरून आपण हे सुद्धा म्हणतो की ज्याचं जळतं त्यालाच कळतं. खरं आहे, ज्याचं जळतं त्याला कळतं, पण ज्याचं जळतंय <coughs> सॉरी, त्याने उठून ती आग विझवण्याचा तरी प्रयत्न केला पाहिजे ना. कोणत्याही जंगलामध्ये जेव्हा वणवा पेटतो ना, तेव्हा तो असा नसतो की कोणीतरी जाऊन पेट्रोल ओतलंय, डिझेल ओतले, रॉकेल ओतले आणि काडी लावून दिली, असा वणवा नाही पेटत. वणवा एका ठिणगीपासून पेटतो. फांद्यांना फांद्या घासतात, त्याच्यातून काही ठिणग्या उडतात, त्यातली एक ठिणगी जर खाली पडली, त्यातली एक ठिणगी जर पाचोळ्यावरती पडली आणि जर त्यांनी पेट घेतला तर मोठ्या अशा भयंकर अशा वणव्यामध्ये त्याचं रूपांतर होतं. आपल्याला स्वतःमधली तीच ठिणगी जी आहे ती शोधायची असते. लोकांनी आपल्याला कितीही तोडण्याचा प्रयत्न केला, लोकांनी आपल्याला कितीही कापण्याचा प्रयत्न केला, लोकांनी आपल्याला कितीही खाली खेचण्याचा प्रयत्न केला, कदाचित एक सिच्युएशन अशीही येईल की जिथे आपण कम्प्लिटली डिस्ट्रॉय झालो असं आपल्याला वाटत असेल, पण त्याच्यानंतर जर तुम्ही उभे राहिलात तर तुमच्या एवढी स्ट्रॉंग व्यक्ती या जगात दुसरी कुणीच कुणीच असू शकत नाही. त्याच्यानंतर कुठलीही व्यक्ती तुम्हाला फसवू शकत नाही, त्याच्यानंतर कुठलीही व्यक्ती तुमच्या भावनांशी खेळू शकत नाही, त्याच्यानंतर कुठलीही व्यक्ती तुम्हाला तोडू शकत नाही. कारण तुम्ही लाईफमधल्या इतक्या वर्स्ट सिच्युएशनमधून गेलेले असतात की तुम्हालाही माहिती असतं की याच्यापेक्षा वाईट माझ्यासोबत काहीच होऊ शकत नाही. आणि हीच फिलिंग तुम्हाला खूप स्ट्रॉंग बनवत असते. म्हणून जर लाईफमध्ये तुम्ही आत्ता अशा सिच्युएशनमध्ये असाल की तुम्हाला असं वाटतं की मला म्हणजे काहीच नाही आहे लाईफमध्ये जगण्यासारखं, मला सगळ्यांनी किती तोडून टाकलं आहे किंवा किती प्रॉब्लेम्स आहेत माझ्या लाईफमध्ये, सगळ्या अडचणी माझ्या डोक्यावरती आहेत, then just remember this कांदा. हा कांदा तुम्हाला खूप काही शिकवून जाईल. सिरियसली, म्हणजे याला मी अशा पद्धतीने कट केलं होतं की मला वाटलं नव्हतं की हा परत उगवून येईल. आता मी शेतकऱ्याचीच मुलगी आहे, त्यामुळे मला नका सांगू की कांदा कसा लावला जातो आणि काय, आणि कांदा खूप दिवस तुम्ही घरात ठेवला तरी त्याला कोंब येतातच वगैरे. या सगळ्या नॅचरल गोष्टी आहेत, पण ते जे नॅचरल आहे त्याच्यामध्ये ते आपल्यातही आहे हे आपल्याला कळत नाही. मी मागे एका व्हिडिओमध्ये एक उदाहरण दिलं होतं. भुंगा असतो ना भुंगा, शास्त्रीयरित्या ज्यावेळेला त्याचा अभ्यास केला वैज्ञानिकांनी त्यावेळेला सांगितलं की भुंगा हा म्हणजे त्याच्या शरीराच्या मानाने त्याचे जे पंख असतात ते फार नाजूक आणि हलके असतात. तुम्ही कधी पाहिला असेल ना तर ऑब्झर्व करा, म्हणजे यापूर्वी केलं असेल नसेल केलं तरी कधी जर प्रसंग आला लाईफमध्ये भुंगा पाहण्याचा तर पहा, ऑब्झर्व करा. भुंग्याचं शरीर हे फार मोठं असतं तुलनेने त्याच्या पंखांच्या आणि त्याचे पंख फार नाजूक असतात. त्यामुळे शास्त्रज्ञांच्या मते भुंगा उडू शकत नाही. पण भुंग्याने हे कधीच ऐकलेलं नसतं की मी उडू शकत नाही, माझे पंख नाजूक आहेत, मला उडता येणार नाही. भुंग्याला इतकंच माहिती असतं की मला उडायचं आहे आणि म्हणून त्याच्या त्या नाजूक पंखांची फडफड तो इतक्या वेगाने करतो की तो ॲटोमॅटिकली हवेत उडतो. ॲटोमॅटिकली नाही उडत म्हणजे, पण तो जे प्रयत्न करतो त्या प्रयत्नांना यश मिळतं. आणि आपण काय करतो, मला नाही जमणार, माझ्याच्याने नाही होणार, मी कुठल्या कामाचंच नाही आहे. तुमच्या आयुष्यात म्हणजे तुम्ही जन्माला आलेले आहात तर तुमच्या हातून काही ना काहीतरी कार्य घडणार आहे. तुम्ही एखाद्या व्यक्तीला असं जरी म्हणत असाल ना की तू काही कामाचा नाही आहेस, किंवा तुम्हाला कुठल्या व्यक्तीबद्दल असं जरी वाटत असेल की ही व्यक्ती काही कामाची नाही आहे, कदाचित स्वतःबद्दलही बऱ्याचदा असं वाटत असेल, तरीसुद्धा लक्षात ठेवा की या संपूर्ण विश्वामध्ये जी प्रत्येक गोष्ट जन्माला आली आहे ना तिचं काही ना काहीतरी काम आहे, काही ना काहीतरी काम आहे. मग विचार करत बसा की मी अशा कुठल्या गोष्टीसाठी जन्माला आलेलो आहे किंवा आलेले आहे, माझ्या हातून काहीतरी घडायचं असेल म्हणून कदाचित आज ही संधी देवाने मला दिलेली असेल. तुम्हाला एखाद्या ठिकाणी अपयश आलं तर नेहमी स्वतःला हे सांगा, कदाचित याच्यापेक्षा खूप काहीतरी चांगलं माझ्यासाठी वाट पाहते.
आणि म्हणून कदाचित ही छोटीशी गोष्ट माझ्यासाठी नाही आहे. आज ती मला मोठी वाटत असेल, पण याच्याही पेक्षा मोठी गोष्ट माझ्यासाठी काहीतरी असेल. खूप लोक असे असतात ज्यांना इतके सगळे फेल्युअर फेस करावे लागतात, बट त्याच्यानंतर त्यांच्याकडून अशी काहीतरी गोष्ट घडते जी त्यांनी लाईफमध्ये इमॅजिन केलेली नसते की मी ह्या फील्डमध्ये जाईन किंवा मी एखादं असं काम करेन, बट ते त्यांच्याकडून होतं, कारण त्यांची निर्मिती त्या गोष्टीसाठी झालेली असते. त्यामुळे जर तुम्हाला असं फील येत असेल की मी काहीच कामाचा नाही आहे किंवा माझ्याच्याने काही होणारच नाही आहे, माझं जीवन सगळं व्यर्थ आहे, then stop, थोडं वेट करा. तुमची वेळ जी आहे ती ऑन the way आहे. वेळ तुमच्याकडे चालून येते, फक्त तुम्ही एका जागी बसून रडत बसू नका. उठा आणि चालायला लागा. तुम्ही लवकरच त्या क्षणापर्यंत पोहोचाल ज्या क्षणी तुम्हाला रिअलाईज होईल की तुम्ही किती इम्पॉर्टंट आहात, तुमच्याकडून किती महत्त्वाचं काम घडणार आहे, तुमच्याकडून किती मोठं काम घडणार आहे, ज्याच्यासाठी तुम्ही या पृथ्वीतलावरती आलेले आहात. अँड ट्रस्ट मी, जो लढायचं ठरवतो ना, जो मनातून ठरवतो ना की मला लढायचंच आहे, त्याचा अर्धा विजय तिथेच झालेला असतो. पुढची बाकी लढाई तर जस्ट फॉर्मॅलिटी असते, त्याच्यावरती फक्त एक शिक्कामोर्तब व्हायचं असतं की हां तुम्ही वॉरियर आहात, हां तुम्ही विजेते आहात, आणि त्याच्यासाठी उरलेली लढाई फक्त लढायची असते. म्हणून जर असं वाटत असेल की काय चाललंय लाईफमध्ये, then थोडंसं थांबा, थोडी वाट पहा, एक दीर्घ श्वास घ्या आणि स्वतःला सांगा की मी बिनकामाची किंवा बिनकामाचा बिलकुल नाही आहे. माझ्या आयुष्यात माझं जे काही लाईफ आहे, माझं आयुष्य आहे, याचा काही ना काहीतरी उद्देश आहे. मला फक्त तो उद्देश शोधायचा आहे. तो आज ना उद्या मला नक्की मिळेल आणि जेव्हा तो मिळेल त्यावेळेला मी विजेता असेल. आजचा हा व्हिडिओ सुरुवात थोडी सोसो वाटली असेल, तुम्हाला वाटलं असेल की काहीतरीच बोलते ही मुलगी, बट मी तुम्हाला आधीच सांगितलं, I am the way I am and I am very very happy with that and my family knows ही मुलगी वेडी आहे. आणि ज्यावेळेला तिला हा कांदाही दिसेल जो तिने आळशीपणाने असाच घरात ठेवून दिला होता, त्याच्यानंतरही ती व्हिडिओ बनवेल, कारण माझे व्हिडिओ जे आहेत ते आमचे फॅमिली मेंबर्स पाहत असतात अँड समटाईम्स खूप खेचतही असतात माझे, अशी सांगते तशी सांगते. <laughs> सो ठीक आहे. आणि या सगळ्यांकडूनच मी शिकते, ते माझं इन्स्पिरेशन आहेत, माझी सपोर्ट सिस्टीम आहे. जसं ऑक्सिजनची गरज असते एखाद्या पेशंटला ज्यावेळेला ऑक्सिजन लेवल कमी होते, so my family is my oxygen system, की खूप मोठा सपोर्ट आहे आणि त्याच्यामुळेच कदाचित या सगळ्या गोष्टी मी तुमच्यासोबत शेअर करू शकत असेन. याचा अर्थ असाही नाही की आम्ही स्ट्रगल केलं नाही किंवा आम्ही लाईफमध्ये काही अशा गोष्टी पाहिल्या नाहीत. तुमच्यापर्यंत जी पण गोष्ट मी घेऊन येते, ज्यावेळेला मी ती गोष्ट एक्सपिरियन्स केलेली असते, त्याच्यातून मी कुठेतरी बाहेर पडलेली असते, मला कुठल्या तरी गोष्टीने हील करायला मदत केलेली असते, तीच गोष्ट मी तुमच्यासोबत शेअर करते. कारण फक्त बोलणं फार सोपं असतं, आप बीती ज्यावेळेस स्वतःवरती वेळ येते त्यावेळेला त्याच्यातून बाहेर पडणं कठीण असतं. ज्या प्रसंगातून मी बाहेर पडले त्याच बाबतीत मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करते, कारण मला माहिती आहे की त्याच्यातून बाहेर पडणं खरंच शक्य आहे. आणि जेव्हा तुम्ही त्याच्यातून बाहेर पडता त्यावेळेला तुम्ही एक वेगळीच व्यक्ती बनलेले असतात. जसं की हिरा जो कोळशाच्या खाणीत असतो तो त्याच्यानंतर, किंवा अगदी सोनंसुद्धा ज्यावेळेला ते मातीतून निघतं, ते ज्यावेळेला भट्टीत तापलं जातं त्याच्यानंतर त्याला एक चकाकी येते. सो काही वेळेला ना आपण त्या भट्टीत असतो, आपल्याला चटके बसत असतात आणि आपल्याला वाटतं की काय हा त्रास सगळा मलाच काय, पण त्याच्यानंतर जे आपण उजळणार असतो ना ती गोष्ट जाम म्हणजे इतकी जबरदस्त असते. आपल्याला फक्त त्या वेळेची वाट पाहायची असते, त्या भट्टीतले चटके आपल्याला सहन करायचे असतात. सो तुम्ही जर आत्ता त्या सिच्युएशनमध्ये असाल तर नक्की लक्षात ठेवा की आत्ता आपण भट्टीत आहोत. जेव्हा या भट्टीतून, या चटक्यांमधून आपण बाहेर पडणार आहोत त्यावेळेला आपली किंमत नक्कीच खूप जास्त वाढणार आहे. आणि ज्या लोकांनी आपल्याला माती समजून, कचरा समजून फेकून दिलेला आहे, उद्या ते लोक आपली किंमत देण्याच्या लायकीचेही नसणार आहेत, कारण त्यांची तेवढी पात्रताच असणार नाही की ते आपल्याला अफोर्ड करू शकतील. Mind it. आजचा हा व्हिडिओ, हा विचार तुम्हाला नक्की आवडला असेल, काहीतरी नवीन शिकायला मिळालं असेल. कदाचित तुमच्यापैकी काही जण जे खूप खचलेले होते त्यांच्यासाठी एक आधार देणारा व्हिडिओ हा ठरू शकतो. जर तुम्हाला हा विचार, हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. त्यासोबतच असेच खूप सगळे व्हिडिओज मी तुमच्यासाठी घेऊन येत असते, त्यामुळे कनेक्टेड राहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. लवकरच भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि आनंदी राहा, संघर्ष करत राहा. विजय नक्कीच तुमचा होईल. Thank you.